सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण सर्वात आधी ब्रेकिंग बातमी आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील ठाणगाव परिसरामध्ये बिबट्यानं चांगलीच दहशत माजवली असून कुत्र्याची शिकार करताना बिबट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. निफाड पाठोपाठ आता येवला तालुक्यात देखील बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. पारेगाव भिंगारे येथील घटना ताज्या असताना येवला तालुक्यातील ठाणगाव येथे सोपान शंकर शेळके यांच्या गीर गायींच्या गोठ्याजवळ एक बिबट्या कुत्र्याची शिकार करताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या घटनेमुळे परिसरात बिबट्याची चांगली दहशत पसरली असून शेतकऱ्यांना व नागरिकांना रात्र जागून काढावी लागत आहे. त्यामुळे या भागात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मी सोपान शेळके, राहणार ठाणगाव, तालुका येवला. काल रात्री अ, आमच्या गोशाळेमध्ये एक बिबट्या बिबट्याने अ, आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. तर ते आमच्या लक्षात जेव्हा आलं, जेव्हा आम्ही कुत्र्याला भाकर घेऊन गेलो, तर त्यावेळेस प्रत्यक्ष तो कुत्र्याला खात होता आणि त्यावेळेस आम्ही तसंच पाठीमागं आलो आणि इथं शेजाऱ्यांना फोन करून बोलवलं आणि आम्ही सर्व तिथं एकत्र गेलो. तर त्यावेळेस आम्ही त्याला हुसकावून लावलं. त्याच्यानंतर आम्ही तिथं मोठी लाईट लावून कॅमेरा परत तिथं लावला व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि दहाच मिनिटात तो परत तिथं येऊन त्यांनी कुत्र्याला तिथून उचलून नेलं. तर म्हणून आमचं वन विभागाला ही विनंती की लवकरात लवकर आमच्या शेतामध्ये त्यांनी येऊन इथं पिंजरा लावा, ही विनंती.
नमस्कार मित्रांनो, एस एस मोबाईलमध्ये आपलं स्वागत आहे आणि तुम्ही सॅमसंगच्या ज्या मोस्ट अवेटेड हँडसेटची वाट पाहत होता तो एस ट्वेंटी फाईव्ह सिरीज ही लॉन्च झालेली आहे आणि त्याचे live demo S S mobile Yeola येथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. एस ट्वेंटी फाईव्ह अल्ट्रा आणि एस ट्वेंटी फाईव्ह हे दोन पीस आपल्याकडे लाईव्ह डेमोमध्ये अवेलेबल आहे आणि त्यांचे लाईव्ह डेमो तुम्हाला उपलब्ध आहे. तसेच तुम्ही याची प्री बुकिंग करू शकतात आणि प्री बुकिंगचे अनेक फायदे आहेत ते तुम्हाला इथे आल्यावर समजणार आहे. पत्ता लक्षात असू द्या, S S mobile, Darade petroleum शेजारी, अटल शीट जवळ, येवला.